आज आपण अरूण सरनाईक, प्रसिद्ध अभिनेते यांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. अरूण शंकरराव सरनाईक हे मराठी चित्रपट अभिनेते. त्यांचा जन्म 4 ऑक्टोबर 1935 रोजी झाला. अरूण सरनाईक यांच्या घरातच कला होती. त्यांचे वडील शंकरराव सरनाईक हे संगीतज्ञ होते, तर त्यांचे काका निवृत्तीबुवा सरनाईक हे प्रख्यात शास्त्रीय गायक होते. गाण्याचे हे अंग त्यांना या जोडीकडूनच मिळाले. त्यामुळे अभिनयात नावारूपास येण्यापूर्वीच त्यांनी पेटी आणि तबल्यात मातब्बरी मिळवली होती. संगीताची हीच आवड त्यांना कलाक्षेत्रातील दारे उघडण्यास उपयोगी ठरली. त्यापूर्वी मुंबईच्या रुईया महाविद्यालयातून त्यांनी पदवीही मिळवली. त्यानंतर लेखक दिग्दर्शक अनंत माने यांनी शाहीर परशुराम या चित्रपटात अरूण सरनाईक यांना एक भूमिका दिली. या भूमिकेपाठोपाठ दिग्दर्शक दिनकर पाटील यांचा वरदक्षिणा आणि दत्ता धर्माधिकारी यांचा विठू माझा लेकुरवाळा हा चित्रपट अरूण सरनाईक यांना मिळाला. त्यानंतर आलेल्या रंगल्या रात्री अशा या चित्रपटाने किमया केली आणि अरूण सरनाईक यांचा खरोखरच अरुणोदय झाला. त्यांनी भूमिका साकारलेल्या रंगल्या रात्री अशा, एक गाव बारा भानगडी, मुंबईचा जावई, केला इशारा जाता जाता, सवाल माझा ऐका, सिंहासन इत्यादी चित्रपट विशेष गाजले. 1 सप्टेंबर 1964 रोजी अपराध मीच केला हे नाटक रंगमंचावर आले होते. या नाटकातील कमांडर अशोक वरटी ही व्यक्तिरेखा अरूण सरनाईक यांची खूप गाजली होती. राजा ठाकूर यांचा दिग्दर्शित पाहू रे किती वाट या चित्रपटात ते डॉक्टर चारुदत्त या नायकाच्या व्यक्तिरेखेत झळकले, तर सुभद्राहरण या चित्रपटात त्यांनी थेट दुर्योधनाचा खलनायक साकारला. सवाल माझा ऐका यामध्ये त्यांचा ढोलकीवाला जयवंत आजही रसिकांच्या लक्षात आहे. असाच ढोलकीवाला त्यांनी केला इशारा जाता जाता या चित्रपटातही साकारला होता. लेखक अरुण साधू यांच्या सिंहासन कादंबरीवर आधारित चित्रपटाची निर्मिती जब्बार पटेल यांनी केली होती. सत्तेच्या राजकारणाचे अनेक पैलू यामध्ये अरूण सरनाईक यांनी मुख्यमंत्र्याची भूमिका साकारली होती. त्यांच्या अभिनय कारकिर्दीतील ही भूमिका सर्वोच्च ठरली. दिनकर पाटील यांचा वरदक्षिणा सारखे सामाजिक, अनंत मानेंचा एक गाव बारा भानगडी, गणाने घुंगरू हरवले सारखे ग्रामीण, तर घरकुल सारखे शहरी चित्रपटातील त्यांच्या भूमिका वैशिष्ट्यपूर्ण ठरल्या. गायक घराण्यातून आल्याने त्यांनी काही चित्रपटातून गाणीही गायली आहेत.
अभिनयातील व्यस्त शेड्यूल असताना देखील अरूण सरनाईक यांनी आपण समाजाचे काही देणे लागतो ही भावना त्यांच्या मनात सतत असायची. चित्रीकरणातून वेळ मिळाला की कुष्ठरुग्णांसाठी काम करणाऱ्या आनंदग्राममध्ये ते स्वतःला झोकून द्यायचे. तिथे खऱ्या अर्थाने ते रमायचे. तिथल्या आबालवृद्धांच्या हाती फळे, खाऊ देताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून व्हायचा. परंतु 21 जून 1984 या दिवशी मात्र काळाने घाला घातला. अरूण सरनाईक हे पंढरीची वारी या गाजलेल्या चित्रपटाचं शूटिंग संपवून परत येत होते आणि त्यावेळेस त्यांच्या गाडीला मोठा भीषण अपघात झाला. या अपघातात अरूण सरनाईक यांची पत्नी आणि मुलाचं निधन झालं. एका क्षणात त्यांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. एवढा दिग्गज कलाकार आपल्यातून अचानक गायब झाला. ही हळहळ चित्रपटसृष्टीत खूप मोलाची होती. असं होतं अरूण सरनाईक यांचं चित्रपट प्रवास. तुम्ही अरूण सरनाईक यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.